पहिलंच सांगतोय.
अहो, पण तुम्ही सिनियरला काय नका बाहेरून येऊन दडपशाही करायची का?
साहेब, ते आमचे सिनियर होते साहेब.
तुम्ही कोणी घेतला टोल नाका? कोणी घेतला?
नरसी शिवा गणेश साहेब, नरसी शिवा गणेश.
नरसिंह शिवा गणेश.
हो साहेब.
मग ते काय इथं काय गुंड पुरवायचं काम करतात का टोल नाक्यांना?
नाही, नाही, तशी आमची कंपनी नाही आहे साहेब, तशी कंपनी.
मग काय करतात काय? नाही नाही, मग तेच सांगतो, मग नक्की करतात काय ते?
इशारा आहे तुम्हाला, आता निवेदन पण आम्ही देतोय, इशारा देतोय. त्यामुळे ना इथून पुढे दादागिरी चालणार नाही.
साहेब, मी हे जे माहिती आहे साहेब, माझी एक मी पण
शेवटचा इशारा आहे तुम्हाला.
भाऊ, ही शिवजन्मभूमी आहे.
मी ही तुमची जे बोलले ही माहिती मी त्यांना देईल आणि जसं चालू आहे तसंच.
आधार कार्ड दाखवून सोडायचं, आधार कार्ड दाखवून सोडायचं.
नाही नाही, जसं चालू आहे म्हणजे, हो, जसं चालू आहे म्हणजे
जे आता साहेब बोलले तसंच होतं.
म्हणजे काय?
आधार कार्ड दाखवून सोडायचं.
नाही, थांबा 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 थांबा. हो पाटील साहेब, कन्फ्युजन आहे. ते मागाशी म्हणाले होते 8 दिवस, आता तुम्ही विदाऊट
अहो, 8 दिवस तर साहेब मला अवधी द्या साहेब.
नाही नाही, अवधी नाही.
अवधी नाही.
आता या क्षणापासून एकही स्थानिकाचा टोल घ्यायचा नाही.
तोपर्यंत टोल
तुम्हाला काय करायचं?
नाही तर आताच टोल नाका फोडायला आम्हाला.
नाही नाही, 8 दिवस मुदत द्या म्हणजे
बंद करायला. आम्ही उकरून टाकू जेसीबी, ते सगळंच काढून टाकू आम्ही. काय व्हायचे गुन्हे दाखल होते आमच्यावर, लक्षात घ्या.
आणि तिथून पुढे कंटिन्यू फ्रीज ठेवायचे.
आता या क्षणापासून एकाही स्थानिक नागरिकाचा एकही रुपया घ्यायचा नाही. सांगा तुमच्या कर्मचाऱ्यांना, सांगा लगेच तुमच्या कर्मचाऱ्यांना.
बोलून घ्या त्यांना इथं.
लगेच बोलवा इथं.
बोलून घ्या त्यांना.
पेट्रोल वेगळं.
साहेब, फोन लागतोय का बघा ना.
तुम्ही अधिकारी आहे ना?
फोन लावा.
तुम्ही अधिकारी आहे. हा टोल नाका कोणच्या अंतर्गत आहे? NHAIचा आहे?
NHI.
सगळे टोल नाके कशा अंतर्गत आहेत? चाळकवाडी कोणच्या अंतर्गत आहे?
NHI.
Sangamner, संगमनेरला महिन्याला पास आहे का?
त्याला का नाही पास?
संगमनेरला महिन्याला पास आहे का?
नाही नाही, एवढं लांब जाऊ द्या.
आता साहेब, मी तर इथला नाही हो साहेब.
अहो, काय बोलता तुम्ही? अधिकारी आहे ना? अधिकाऱ्याला NHAIच माहीत नाही का?
सगळ्यात मोठं काय
लागला फोन लागला.
अधिकाऱ्याला तुम्ही NHAIचे अधिकारी असता, तुम्हाला NHAI बद्दलच माहित नाही.
हे सगळं आता माझ्यावर आहे.
फोन उचलत नाही
तुमच्या आज तुम्ही हे म्हणलं तुमच्यावर जाणार.
ठीक आहे ना साहेब.
इथला चार्ज कोणच्याकडे आहे?
तुम्हाला आम्ही इशारा दिलेला आहे.
आज जर इथं काय झालं, हा टोल नाका फुटला, येणार कोणच्यावरती?
माझ्यावर येणार.
मग आज तुम्हीच बोलायचं. अधिकारी नाहीये ना इथं. अधिकारी आल्यावर अधिकारी बोलतील.
नागपूरचे हे बघा, नागपूरचे जे क्राईम आहे ना, तुम्ही जुन्नर तालुक्यात दाखवू नका. ही शिवभूमी आहे.
साहेब, मी त्याच्यातला नाही हो साहेब.
आम्ही सांगतो, बाहेरची पोरं बिरं आणून जर काय करत असाल
सभ्य व्यक्ती आहो साहेब, मी सभ्य व्यक्ती हो साहेब. मी त्या विषयातला नाही हो साहेब.
लक्षात खबरदार, तुम्हाला आजच सांगतोय.
त्या साहेबांना माहित आहे मी काही वेळ बोललो साहेब तर
तुम्ही आम्ही
किती गुन्हे दाखल बघा आमच्यावरती, सामाजिक कारणात अनेक गुन्हे दाखल.